आपल्या पुण्यात चांगले शाकाहारी रेस्टॉरंट्स कमीच आहेत, नाही का? पण आता no worries, presenting Puneri village. आपल्या पुण्यातल्या स्वामीनारायण मंदिरासमोरच. इथे तुम्हाला मिळेल शांत आणि प्रशस्त जागा, जेवणाची चव ती तर एकदम भारी. काय मग, आजच या रेस्टॉरंटला भेट देताय ना?
नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या PuneConnect या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. मी राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून काम करत असताना तुम्ही मला अनेक वर्ष पाहत आहात. त्या माध्यमातून मी बारामतीचा कायापालटही केलाय. बारामतीचा विकास हा राज्याला नाही तर देशाला दिशा दाखवणार आहे. असं असताना विरोधक सहकार मोडीत काढण्याचा माझ्यावर आरोप करतायत. तर मालेगावची देखील उच्चांकी ऊसदर देणारा कारखाना अशी ओळख आहे. त्यामुळे मालेगावचं भलं करण्याची धमक फक्त माझ्यात आहे, असं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलंय. महाराष्ट्रात सहकार चळवळ वाढवली, रुजवली आणि त्याचा वटवृक्ष झालाय. हे फक्त शरद पवार यांच्या दूरदृष्टीमुळे शक्य झालंय. पवार साहेबांनी त्यांच्या कार्यकाळात अनेक सहकारी साखर कारखान्यांना परवानगी दिली आहे, डिस्टिलरी प्रकल्प उभारण्याला मदत केली आहे. तसेच त्या कारखान्याचे स्वतःचे शाळा कॉलेज असले पाहिजे असा आग्रह धरून परवानगीसाठी राज्य शासनाकडून मदत केली आहे. तर आज शरद पवारांच्या दूरदृष्टीमुळे अनेक मुलं मुली परदेशात नोकरी व्यवसाय करतायत, असं प्रतिपादन खासदार सुप्रिया सुळे यांनी केलंय. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी उद्या पुण्यातील नेत्यांची मुंबईत बैठक बोलावली आहे. पक्ष संघटना तसेच महापालिका निवडणूक यावर बैठकीत चर्चा करण्यात येणार आहे. तसेच प्रदेशने नियुक्त केलेले पुणे शहराचे निरीक्षक माजी मंत्री सतेज पाटील हे देखील बैठकीला उपस्थित असणार आहेत. तर त्यांनी आतापर्यंत 2 वेळा पुणे शहराचा दौरा करून याच पदाधिकाऱ्यांबरोबर वैयक्तिक चर्चाही केली आहे. त्याची शहराबद्दलची निरीक्षणं ते बैठकीत मांडणार आहेत. चांगल्या कारभाराची टिमकी वाजवणाऱ्या सत्ताधारी संचालक मंडळानं 5 वर्ष सत्तेत असताना नावलौकिक असलेल्या कारखान्याचे होत्याचं नव्हतं केलं. त्यामुळे उपमुख्यमंत्री स्वतः निवडणुकीच्या रिंगणात उभे राहण्याची वेळ आली आहे. सहकार जिवंत ठेवण्यासाठी खाजगी विरुद्ध सहकार बचावासाठी सहकार बचाव शेतकरी पॅनलच्या उमेदवारांना निवडून द्या, असं आवाहन कारखान्याचे माजी अध्यक्ष रंजन तावरे यांनी केलंय. पुणे जिल्ह्यातील इंद्रायणी नदीवरील कुंडमळा येथील इंद्रायणी नदीवरील पूल कोसळल्यानं रविवारी दुपारी 4 लोकांचा मृत्यू झाला होता. तसेच 40 ते 45 पर्यटक नदीच्या प्रवाहात वाहून गेले होते. त्यांना वाचवण्यातही यश आलंय. मात्र आता या दुर्घटनेनंतर पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी मोठा निर्णय घेत म्हटलंय की पुणे जिल्ह्यातील गाव आणि वाड्यांना जोडणारे लहान धोकादायक पूल पाडण्याचा निर्णय जिल्हा प्रशासनानं जाहीर केलाय. तसेच यापूर्वी वेगवेगळ्या सरकारी यंत्रणेने केलेले ऑडिटचा अहवाल तातडीने सादर करण्याचे आदेश जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिलेत.
संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा शुक्रवारी पुण्यात पोहोचणार आहे आणि जागतिक योग दिन शनिवारी आहे. हा योग साधून राज्य सरकारच्या पुढाकाराने यंदा वारकरी भक्तियोग उपक्रम आयोजित केला जाणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत या उपक्रमात वारकरी, विद्यार्थी, शिक्षक, प्राध्यापक, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील प्रतिनिधी, योग अभ्यासक असे 10 लाख लोक योग करून त्याचा प्रसार प्रचार करणार असल्याची माहिती सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी यांनी विद्यापीठाच्या सल्लागार समितीचे सदस्य राजेश पांडे यांनी दिली आहे. पानशेत मुठासह सिंहगड खोऱ्यातील संततधारेनं गेल्या 24 तासात खडकवासला धरण साखळीत अर्धा TMC पेक्षा अधिक पाण्याची वाढ झाली आहे. काल 5 वाजेपर्यंत खडकवासला साखळीतील पाण्याची पातळी 5.77 TMC वर म्हणजेच 19.81% इतकी पोहोचली आहे. तर रविवारी सकाळी 6 ते सोमवारी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 35 तासात वरसगावात सर्वाधिक 123 मिलीमीटर पाऊस पडलाय. तर याच कालावधीत पानशेत येथे 112, टेमघर येथे 105 व खडकवासला येथे 60 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. शिरूरमधील कोळगाव डोळस या गावातील शाळेसाठी शिक्षकांची नेमणूक न झाल्यानं पहिल्याच दिवशी संतप्त ग्रामस्थांनी शाळेला कुलूप लावलंय. तर ग्रामस्थांनी घोषणाबाजी करून निषेध नोंदवलाय आणि शिक्षक उपलब्ध करून मिळेपर्यंत शाळा सुरू करू न देण्याचा निर्धार ग्रामस्थांनी घेतलाय. या गावातील एका शिक्षकानं विद्यार्थिनीशी गैरकृत्य केल्यानं त्याचे शिक्षक विभागानं निलंबन केलं होतं. त्यामुळे एकच शिक्षक 4 वर्गाला शिकवत असल्याचं समोर आलंय. पुणे शहरात झालेल्या पावसामुळे 13 ठिकाणी झाडं पडल्याची घटना घडल्यात. सुदैवाने या घटनेत कोणीही जखमी झालं नसून अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेऊन रस्त्यावरील फांद्या हटवून रस्ते वाहतुकीस खुले करून दिले आहेत. आणि पुणे शहर परिसरात मध्यरात्रीनंतर जोरदार पाऊस झालाय. त्यानंतर काल दिवसभर पावसाची रिपरिप सुरूच होती. पर्यटकांसह स्थानिक नागरिकांची वर्दळ असलेल्या पुण्यातील पानशेत येथे दाट लोकवस्तीच्या रस्त्यावर लाथाबुक्क्यांनी मारहाण आणि दगडाने ठेचून आदिवासी कातकरी समाजाच्या युवकाचा निर्घृण खून करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. खून केल्याच्या नंतर दुचाकीवरून आलेले सर्व हल्लेखोर फरार झाले होते. रोहिदास काळूराम काटकर असं मयत युवकाचं नाव आहे. तर या घटनेमुळे पानशेत वरसगाव परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. तर या प्रकरणी वेल्हे पोलिसांनी 5 अज्ञात हल्लेखोरांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल केलाय. या बातमीसह पुणे कनेक्ट मध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा News Uncut.